नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. सांगली येथे बेळगाव पॅटर्न यशस्वी राबविला. सांगली जिल्हा निवडणूक प्रवासी प्रभारी अभय पाटील व सहकाऱ्यांचा सत्कार. महाराष्ट्रात नुकताच विधानसभा निवडणुका पार पडल्या व राज्यात महायुतीने सत्ता सुद्धा स्थापन केली. झालेल्या या निवडणुकीत बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील यांची सांगली जिल्हा प्रवासी प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. संपूर्ण सांगली जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपविण्यात आली होती. आपली जबाबदारी यशस्वीपणे पूर्ण करण्यासाठी अभय पाटील यांनी बेळगाव येथील आपल्या वीस ते बावीस नगरसेवकासह सांगली येथे गेले दीड ते दोन महिने तळ ठोकून बेळगाव पॅटर्न यशस्वीपणे राबविला व सांगली शहरासह जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांना विजय मिळवून दिला. त्याबद्दल आमदार अभय पाटील व त्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीत कार्य केलेल्या सर्व सहकाऱ्यांचा सांगली येथे एका समारंभात नुकताच सत्कार करण्यात आला. या निवडणुकीत सांगली शहर हे निवडणुकीचे केंद्रबिंदू असल्याने येथील निवडणूक चुरशीची व प्रतिष्ठेची झाली होती. त्यामुळे सर्वांचे लक्ष सांगली शहरातील निवडणुकीकडे होते, कारण या ठिकाणी तीन वेळा निवडून आलेले विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात होते. विरोधकांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. त्यामुळे आमदार अभय पाटील यांनी सुद्धा आपलं जास्तीत जास्त लक्ष सांगली शहरावर केंद्रित केलं व आपल्या नेतृत्वाखाली बेळगाव येथील आपले वीस ते बावीस नगरसेवक व कार्यकर्ते तसेच खानापूर येथील भाजपच्या नेत्या व सांगली शहर विधानसभा प्रवासी प्रभारी धनश्री सरदेसाई व भाजपा जिल्हा मोर्चाचे सेक्रेटरी पंडित ओगले यांच्यासह सांगली शहर विधानसभा निवडणुकीवर जोर लावला. सांगली येथील निवडणुकीत बेळगाव दक्षिण व कर्नाटक पॅटर्न राबविला. आमदार अभय पाटील यांनी सांगली येथील विधानसभा निवडणुकीत बेळगाव व संपूर्ण कर्नाटकात राबविलेल्या निवडणूक पॅटर्न प्रमाणे सांगली विधानसभा पॅट क्षेत्रात पॅट पॅटर्न राबविला व सांगली विधानसभा क्षेत्रात शक्ती केंद्र प्रमुखांची, बूथ प्रमुखांची व प्रत्येक बूथमध्ये येणाऱ्या चाळीस पेज प्रमुखांची नेमणूक केली व त्यांना प्रचार कार्याला लावले. तसेच रात्री साडेबारा पर्यंत सर्वांच्या प्रचार कार्याचा अहवाल घेत होते. त्यामुळे अटीतटीची निवडणूक समजला जाणाऱ्या या निवडणुकीत अडतीस हजार मतांची आघाडी घेतली व निवडणूक प्रचारात शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख व पेज प्रमुख म्हणजे काय व त्यांचे कार्य प्रथमच सांगली येथील महायुतीच्या व भाजपच्या कार्यकर्त्यांनी अनुभवले व माहिती करून घेतले. आमदार अभय पाटील यांनी सांगलीतील लोकांचा विश्वास संपादन करून मतदारांची मनं जिंकली. अभय पाटील हे दोन हजार चार पासून बेळगावमध्ये भारत स्वच्छता मोहीम राबवत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून प्रवासी जिल्हा प्रभारी म्हणून प्रचारासाठी सांगलीमध्ये गेल्यानंतर प्रथमतः अभय पाटील यांनी तेथील कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आपल्यासोबत बेळगाव येथून गेलेले बावीस नगरसेवक व खानापूर येथील भाजपच्या नेत्या धनश्री सरदेसाई व भाजपा युवा नेते पंडित ओगले यांच्या सहाय्याने स्वतः सांगली शहरातील चौकाची स्वच्छता मोहीम उघडली व तेथील प्रत्येक चौकात रंगरंगोटी केली. तसेच सांगलीमध्ये असलेल्या महावीर गार्डनची स्वच्छता मोहीम राबवून संपूर्ण स्वच्छता केली व त्या ठिकाणी स्वतः कार्यकर्त्यांच्या सहाय्याने रंगरंगोटी केली. त्यामुळे त्यांनी सांगली येथील नागरिकांचा विश्वास संपादन करून मतदारांची मनं जिंकली व याची दखल महावीर गार्डनमधील हास्य क्लबच्या सभासदांनी घेतली व त्यांचा व कार्यकर्त्यांचा हास्य क्लबच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यामुळेच भाजपच्या व महायुतीच्या प्रचाराची छाप व मतदार नागरिकावर पडली व याचा फायदा विधानसभेचे उमेदवार व विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ यांना झाला व त्यांना अडतीस हजारांचे मताधिक मिळाले.